मी अरुण घोडके, Shivchintan. स्वराज्याचा महत्त्वाचा भाग म्हणजे हेर यंत्रणा होती. शिवरायांचे हेरांचे वास्तव्य लष्कर, आरमार, छावण्या, किल्ले, सरकारी खाती या ठिकाणी होते. राज्यकारभारास व संरक्षणास आवश्यक असणारी बातमी ते महाराजांना देत असत. एवढेच नव्हे तर शत्रूच्या दरबारातील आणि छावण्यातील, नगरातील आणि इतर ठिकाणची बातमीसुद्धा महाराजांना हेर देत असत. महाराज स्वतः पुष्कळदा हेरगिरीचे काम करीत असत. ते स्वतः वेश पालटून हेरांचे काम करण्यास मागेपुढे पाहत नसत. फॉरेन बायोग्राफी सांगते, महाराज वेषांतर करण्यात अतिशय पटाईत होते. आग्रा प्रकरणावरून ते दिसून येते. महाराजांच्या पदरी जे अनेक गुप्तचर होते त्यामध्ये बहिर्जी नाईक सर्वश्रेष्ठ होता. सभासद हेर खात्याचे वर्णन करतो तो असे: पुढे जितके शहरे मोंगलाईत होती ते जागा 4-5 माणसे वेशधारी करून पाळतीस ठेवली. पाळत घेऊन दोघे खबर सांगावयास यावे, दोघांनी तिथे हुशार राहावे, मग लष्कर पाठवून हवेली या शहरे मारावी, ही तजवीज केली होती. महाराजांनी आपल्या हेर खात्यावरती खूप द्रव्य खर्च केल्याची नोंद ऐतिहासिक कागदपत्रामध्ये सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.